यानंतर एक ब्रेकिंग बातमी बघणार आहोत. शेअर बाजारासंदर्भातली बातमी आहे. मुंबई शेअर बाजाराची घसरगुंडी सुरूच आहे. Sensex मध्ये सतराशे अंकांनी घसरण झालेली आहे, तर Nifty दोन हजार सतराच्या खाली, तर रुपया मात्र सतरा महिन्यांच्या निच्चांकी खाली घसरलेला आहे. आणि याविषयीच बोलूयात, आपल्यासोबत मार्केट तज्ज्ञ आशुतोष वाखरे आहेत. आशुतोषजी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घसरगुंडी काही सेन्सेक्सची थांबायला तयार नाही. एकीकडे Sensex मध्ये घसरण आहे, दुसरीकडे Nifty मध्ये घसरण आहे आणि रुपया सुद्धा कोसळलेला आहे.
हो, आता हे जागतिक कोरोना व्हायरसमुळे ज्या गोष्टी बाहेर येत चालल्या आणि भारतातही हळूहळू एका शहरामध्ये एक, एका शहरामध्ये एक, एक मृत्यू झाला भारतात, त्याच्यावरही असा शंका आहे की ती कोरोना व्हायरसमुळे मृत्यू झाला असावा. तर जिथपर्यंत ही भीती पसरत राहील त्याचा पडसाद जगात म्हणा किंवा भारतात म्हणा, त्याचे पडसाद शेअर बाजारावर येत राहतील.
हम्म.
लोक आपापल्या इंडिगो सारख्या एअरलाईन्सनी म्हटलंय की लोक आमच्याकडनं आजकाल तिकीट विकत नाही घेत आहे, लग्नांमध्ये गर्दी नाही आहे किंवा तुमच्या अगोदरच्या बातमीत मेळाव्यांमध्ये लोक जात नाही आहे.
हम्म.
तर या सगळ्या गोष्टींचा कुठे ना कुठे अर्थशास्त्र अर्थ याच्यावर परिणाम पडणारच आहे आणि ते दिसतंय. आणि ते मग ती भीती इतकी जास्ती होऊन जाते आहे की त्याचा तो परिणाम दिसतोय. त्याला म्हणजे काय बोलणार, लहान छोट्या गुंतवणूकदारांनी मात्र म्युच्युअल फंडातलं एस आय पी सुरू ठेवावी, त्यांनी घाबरायची गरज नाही आहे. कारण की दीर्घावधीमध्ये आजपासून पाच वर्षांनी, आजपासून दहा वर्षांनी हा आजचा दिवस कोणाला लक्षातही नाही राहणार.
हम्म.
पण आज जर का तुम्ही या खालच्या स्तरांवर थोडंसं बाय केलं तर ते तुमच्या वेल्थ क्रिएशनसाठी दीर्घावधीमध्ये खूप उपयोगी ठरेल.
अगदी धन्यवाद आशुतोष सर, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. कोरोना आणि रशिया, सौदी अरेबिया या सगळ्यामध्ये संघर्षामध्ये जागतिक बाजारामध्ये खनिज तेलाच्या दरांनी गटांगळी खाली आहे. दुसरीकडे कोरोनामुळे सोन्याला मात्र झळाळी आली आहे.
जगभरात हाहाकार माजवलेल्या कोरोनानं जागतिक अर्थव्यवस्थेला सुद्धा खिंडीत गाठलंय. व्यापार, वाहतूक आणि ऊर्जा क्षेत्राला सुद्धा कोरोनाचा फटका बसलाय. कच्च्या तेलाची मागणी कमी झाली आहे, त्यामुळे बाजारात खनिज तेलाचे दर गडगडले आहेत. त्याला किनारे ती रशिया आणि सौदी अरेबिया या दोन आघाडीच्या तेल उत्पादक देशांची. कोरोनाच्या उद्रेकामुळे तेलाचे दर स्थिर ठेवण्यासाठी ओपेकनं तेलाचं उत्पादन दीड दशलक्ष बॅरलनी कमी करावं असं आवाहन सौदी अरेबियानं केलं होतं. पण रशियानं त्याला केराची टोपली दाखवली. त्याला उत्तर म्हणून सौदी अरेबियानं तेलाच्या दरात मोठी कपात केली, उत्पादन वाढवलं आणि जगाला आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. परिणामी तीस टक्क्यांनी खनिज तेलाचे दर घसरले आणि प्रति बॅरल बत्तीस पूर्णांक अकरा डॉलरपर्यंत ते गडगडले आहेत.
कोरोनाच्या व्हायरसनं शेअर बाजारातही धुमाकूळ घातला. सोमवारी बाजार गडगडला. गुंतवणूकदारांचे तब्बल सात लाख कोटी बुडाल्यामुळे मोठी घबराट पसरली आहे. शेअर बाजारात घसरण आणि कच्च्या तेलाच्या गडगडणाऱ्या दरामुळे गुंतवणूकदार धास्तावले आहेत आणि त्यांनी पर्यायाकडे धाव घ्यायला सुरुवात केली आहे आणि ते म्हणजे सोनं. त्यामुळे जागतिक बाजारात सोन्याच्या दरानं सात वर्षांचा रेकॉर्ड मोडलाय. भारतात सोन्याचे दर प्रति तोळ्याला चव्वेचाळीस हजार सातशे बहात्तर रुपयांवर गेले आहेत आणि त्यात आणखी वाढ होण्याची शक्यता सुद्धा आता व्यक्त केली जाते. Bureau report, news eighteen Lokmat.